नमस्कार. रमाची खूपच चिडचिड झालेली असते. रमा आणि अक्षयने मिळून तर स्टेजवरती एंट्री केलेली असते. त्याच वेळेला अक्षय रमाबद्दल खूपच कौतुकाने बोलत असतो. त्यावेळेला आरोही रमा आणि अक्षयबद्दल बोलत असते. ती म्हणत असते, माझे आई बाबा खरंच माझ्यासाठी खूपच लकी आहेत. मी खरंच स्वतःला खूप धन्य मानते की देवाने मला यांची मुली मुलगी म्हणून या जगात आणलं. तेव्हा मात्र इरावती बोलते, बघितलीस कशी चुरू चुरू बोलते ती मालविका, अगं ही दिसते तशी नाही, ही छोटी रमाच आहे. अगं ही आहे ना, ही आपल्याला चांगलीच चांगलीच एकटं पाडेल, कळतंय का तुला? तेव्हा लगेच मोठ्यानी मालविका बोलते, पुरे, मला तर आता तुमच्याशी काही एक बोलायचं नाही, मला सगळं समजून चुकलंय. तुम्ही सगळेजण आहे ना माझ्या विरोधात काय काय करताय ना ते मला कळलंय. तेव्हा लगेच इरावती बोलते, गप्प बस, अगं तुझीच नाटकं नाही, तुला काय गरज होती हे सर्व करायची? मी तुला सांगितलं होतं ना यातलं काही करू नकोस म्हणून, बघितलं स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलास. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रमा आरोहीसाठी बोलते, आरोही बाळा, खरं तर आम्ही स्वतःला धन्य मानतो की तू माझ्या पोटी जन्माला आलीस, तू आमची मुलगी आहेस, एवढी लहान आहेस तरी तुझ्यात हा समजूतदारपणा बघून खरंच मला खूप भारी वाटतंय. तेव्हा लगेच अक्षय रमाला बोलतो, रमा अगदी तुझ्यासारखीच आहे. तेव्हा तिथले शिक्षक लोकसुद्धा आरोहीचं खूपच कौतुक करत असतात. जेव्हा अक्षय, रमा आणि आरोही घरी येतात तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते. मालविका मोठ्याने अक्षयला बोलते, तुम्हाला जर का हे असंच वागायचं होतं तर तुम्ही माझ्याशी असं का वागता? तुम्ही हे सर्व माझ्याशी मुद्दाम करताय का? अहो असं वागून तुम्हाला काय मिळतं सांगा ना, जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस झाला, मुळात तू रमाच्या साड्या का लपवल्यास हे मला आधी सांग. तुझी हिंमतच कशी झाली रमाच्या साड्या लपवायची? असं करून तुला काय मिळालं मला उत्तर दे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच इरावती बोलते, बस झालं आता अक्षय शांत हो जरा तू. त्यावेळेला अक्षय बोलतो, नाही हं, मी शांत नाही होणार, मला उत्तर पाहिजे आणि जोपर्यंत मला उत्तर मिळत नाही ना तोपर्यंत मी शांत नाही बसणार, तोपर्यंत मी एकेकाची वाट लावणार. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय काय चाललंय तुझं, का असं वागतोयस तू? अक्षय स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस ते. अक्षय प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझ्या अशा वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, माझ्या वागण्याचा त्रास होतोय माझ्या? तूच विचार कर मला किती त्रास होत असेल.
मला तर काय करावं तेच कळत नाही. तुम्हीच विचार करा ना आता. तुम्ही जर का विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच रमा बोलते, अगं तुला समजायला पाहिजे तू काय चुकीचं वागतेस ते, तुला कळलं नाही का? अगं आरोही माझी मुलगी आहे आणि तू तिच्यावरती हक्क दाखवण्याचा प्रयत्न करतेस. तुझं लग्न अक्षयशी होत असलं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, आरोही माझी मुलगी आहे आणि कायम माझीच मुलगी राहणार. तिच्यावरती हक्क दाखवण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र मालविका बोलते, रमा जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा अक्षय बोलतो, बस इनफ, खूप झालं, काय चाललंय तुझं? आता शाळेत सुद्धा मगाशी तू जे काही वागलीस ना मालविका, ते चुकीचं वागलीस. रमा स्टेजवरती जात असताना तू मुद्दाम तिच्या पायात पाय अडकवलास आणि तिला पाडण्याचा प्रयत्न केलास. मी शेवटचं सांगते तुला, असं वागलेलं मला सहन होणार नाही. तुझी हिंमतच कशी होते ग रमाजवळ असं काहीतरी वागायची? तेव्हा लगेच मालविका बोलते, म्हणजे तुम्ही मलाच दोष देताय, मलाच? तुम्हाला असं वाटत नाही अक्षय की तुम्ही अति करताय म्हणून? तेव्हा अक्षय बोलतो, अजिबात वाटत नाही की मी अति करतोय. तुझ्या वागण्याचा उलट मला त्रास व्हायला लागलाय. मालविका, तुझं वागणंच मला कळत नाही, असं वागून काय मिळणार आहे तुला? तेव्हा लगेच मालविका बोलते, समाधान. कारण प्रत्येक वेळेला ही रमा आपल्यामध्ये येण्याचा प्रयत्न करते आणि काही झालं तरी या रमाला मला तुमच्यापासून लांब करायचं आहे, तुमच्यापासून लांब, कळतंय का? तेव्हा अक्षय बोलतो, बस झाला, अति होतंय आता, खरंच अति होतंय आणि मला खरंच कंटाळा आलाय तुझ्या या वागण्याचा. काय करू मी तुझ्या या वागण्याचं, तूच सांग ना. तेव्हा लगेच इरावती बोलते, खरं सांगू का अक्षय, तुझं वागणं चुकतंय, तुला कळतच नाहीये. तुझ्या वागण्याचा सर्वांना त्रास होतो हे तुला समजत नाही आणि परत तू तिच्यावरती आरोप करतोयस. अक्षय, अरे स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा अक्षय बोलतो, मी चुकीचं वागतोय? मी मी काय चुकीचं वागलो तूच सांगशील का? कारण मला सुद्धा समजलं पाहिजे ना मी काय चुकीचं वागतोय ते. तेव्हा मात्र इरावती खूप मोठ्याने बोलते, अक्षय, प्रत्येक वेळेला जर का तू या रमाच्याच बाजूने उभा राहणार असशील तर तुला काय गरज आहे? अरे जरा तरी कधीतरी दुसऱ्यांचा विचार करत जा ना. अक्षय, खरंच तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतो या.
तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, मला तर खरं तर या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. मला कळतच नाहीये की तुमचं काय चालू आहे ते. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव अक्षय, जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. अरे तुझ्यावरती विश्वास ठेवून ती मुलगी या घरात राहते तुझ्याशी लग्न करता यावं म्हणून, आणि तू मात्र तिचा विश्वासघात करतोयस. तू मात्र स्वतःच्या पहिल्या बायकोजवळच जाण्याचा प्रयत्न करतोयस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आत्या प्लीज असं काहीतरी बोलू नकोस. आत्या अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, अक्षय मला काहीच गैर वाटत नाही त्याच्यात. मला पूर्णपणे खात्री आहे अक्षय, तू रमावरती मनापासून प्रेम करतोस. आणि खरं सांगायचं तर तू जरा तरी विचार कर, कारण मला आता पूर्णपणे विश्वास बसलाय. तुझं प्रेम ज्या मुलीवरती आहे ना ती दुसरी तिसरी कोणी नसून रमाच आहे, जी तुझ्या आयुष्याचं सोनं करेल, जी तुझ्या आयुष्यात आनंदी आनंद आणेल. अक्षय तूच विचार कर आता काय करायचं ते. तेव्हा मात्र अक्षय खूपच खुश असतो. अक्षय म्हणतो, आजी तू अगदी बरोबर बोलतेस, मला रमाशी लग्न करायचं आहे. तेव्हा मात्र मालविका बोलते, काहीही झालं ना तरी मी तुमचं लग्न रमाशी होऊ देणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा मी रमाला तुमच्या आयुष्यात येऊच देणार नाही. तेव्हा मात्र अक्षयची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त झालं, मला आता या विषयावर वाद घालायचाच नाही आहे. हा विषय मला इथल्या इथे बंद करायचा आहे. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला मालविकाला पार्वती आजी बोलते, मालविका प्लीज जा तू आमच्या आयुष्यातून, कारण तुला आमच्या आयुष्यात जागाच नाही. मालविका तू जर का इथून निघून गेलीस तर बरं होईल, तुझं थोबाड सुद्धा आम्हाला पाहायचं नाही. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने मालविकाला चोख उत्तर दिलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.